प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्याच माध्यमातून मी आणि भरत शेठ गोगावले शिवसेना पक्ष माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचा वाढावा यासाठी इथं आम्ही आलेलो होतो. कुठचा पक्ष मोठा आहे, कुठचा पक्ष मोठा नाही याच्यापेक्षा आमची महायुती आहे आणि महायुतीच्या माध्यमातून सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था जिंकाव्या असं आमचं सगळ्यांचं मत आहे. पण तरी देखील स्वतःचा पक्ष देखील मजबूत असला पाहिजे, मजबूत केला पाहिजे या भावनेतनं आज या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. आणि मला असं मला असं वाटतं, एक व्यवसाय आणि पद किंवा व्यक्ती ह्याची सांगड होता कामा नये असं माझं मत आहे. व्यवसाय हा व्यवसाय असतो, मी देखील व्यवसाय करतो, अनेक लोक व्यवसाय करतात, त्याच्यामध्ये चढ उतार येत असतात, परंतु त्याच्यामध्ये व्यक्तीला घेऊन त्याला क्लीन चिट देण्यासाठी पक्षामध्ये घेतला आहे असं जर काय असेल तर ते फार चुकीचं आहे. जर काय चुका झाल्या असतील नसतील ते बघणारी यंत्रणा देखील शासनाकडे आहे. आणि ट्रॅफिक जामचा जो विषय आहे सिक्स लेनचा, तो पूल देखील व्हायचा आहे, त्या पुलावर देखील मी आता थांबलेलो होतो. त्याच्यामुळे दा-, दादा भुसे साहेब देखील एम एस आर डी सीचे मंत्री असताना त्यांनी देखील चांगल्या पद्धतीचं काम केलंय. आणि आता तर स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक वेळा याच्या बैठका लावलेल्या आहेत. आमचे सगळे आमदार महोदय त्याचा पाठपुरावा करतायत. काही कालावधीतच हा सिक्स लेन रस्ता पूर्ण होईल.
त्या पद्धतीने भिवंडी वाडा रस्त्यावर कोट्यवधी रुपये खर्च करून आमदारांना तिथे खड्डे भरायला उभं राहावं लागतं, त्यांना स्वतः खड्डा भरावा लागतोय.
मी साहेब तेच सांगितलं की एम एस आर डी सीचे सगळी जबाबदारी आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे असल्यामुळं तुमची जी मनातली इच्छा आहे लवकरात लवकर पूर्ण होईल.